अतुल कांबळे, संगीता पवार, कळमनकर, दिसत नाही. हे पहा.
सचिन सोनवणे, अतुल कांबळे,
निलेश खुडे, प्रशांत माने, विशाल गुगळे, अतुल कांबळे, संगीता पवार, सचिन सोनवणे आणि संतोष नानासाहेब कळमनकर यांच्या नावाने सुसाईड नोट लिहिलेली आहे. आणि आज सकाळी ज्यावेळी आता त्यांची जी मयत आहेत गणेश, त्यांची मयत गणेश आहे, त्यांची पत्नी गावाकडं दिवाळीला गेलेली असताना आज हा प्रकार त्यांना दिसून आला. जी बार्शी ग्रामीण रुग्णालय आहे त्याच्या बाजूला जी कॅन्टीन आहे तिथं त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. आणि आत्महत्या केलेली असताना बघायला गेल्यानंतर त्यांच्या खिशामध्ये एक नाही तर तब्बल 4 सुसाईड नोट सापडल्या. त्यामध्ये हे जे मी नावं घेतलेली सावकार लोक आहेत त्यांची चक्क नावं लिहिलेली आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीनं त्यांना त्रास दिलाय, किती शिवीगाळी कशा पद्धतीने केली, कशा जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या आणि रस्त्यामध्ये अडवून सुद्धा त्यांना मारहाण केली. आणि परत महिला जी संगीता पवार म्हणून नामक आहे त्यांनी सांगितलं तर ते पैसे जर नाही दिले तर तुला म्हणजे महिला वगैरे अडवून तुझ्यावर गुन्हा दाखल करण, ही त्याच्यामध्ये डोक्यामध्ये छेडछाडीचा गुन्हा दाखल होईल अशी एक भूमिका त्याच्या डोक्यामध्ये बसली. आणि बायको जी आहे ती बायकोला काही बरंचसं त्यांनी सांगितलं नाही. ज्यावेळी आता सुसाईड केलं त्यावेळी त्यांना कळालं, पण ह्याच्या अगोदर स्वतः त्यांच्या मिसेस म्हणायच्या गणेशच्या की बाबा वारंवार ही लोक घरी यायची, त्रास द्यायची. मिस्टर नव्हते त्यावेळी पण सांगायचे की तुझ्या नवऱ्याला पैसे द्यायला लाव, नाहीतर हात तोडीन तांगडं तोडीन, अशा धमक्या द्यायच्या, जातीवर शिवीगाळी द्यायची. मला एवढंच म्हणायचंय, या सावकारांना सांगायचंय की बाबा तुम्ही जरी तुमच्या धमक नसल, तुम्हाला कष्ट करायची तर धमक नाही, रुपयाचे 2 रुपये कसे होतील ती तुमच्यामध्ये धमक आहे, बाकी काही नाही. 15 ते 20 रुपये टक्क्यांनी जर तुम्ही पैसे देत असाल आणि तुम्हाला सहनशीलता नाव जर नामक जर नसेल सोबत, सहनशीलताच नसेल तर तुम्ही सावकारकी करू नका. या तुमच्या सावकारकीमुळं एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त होत असेल. आज ती ताई बघा, आज तिचं वय 23-33 वय आहे, तिची मुलं एक 8वीला एक 5वीला आहे. या सावकाराच्या धमकीमुळं आज तिच्या पतीचं मरण झालंय. आज एक ताई विधवा झाली, 2 मुलं अनाथ झाली. सावकाराच्या या त्रासाला कंटाळून जर असे लोक मरत असतील तर हे चुकीचं आहे. भावांना मी सांगते, बार्शी तालुक्यामध्ये ना इतर बी कुठं जर कुणी सावकाराकडनं पैसे घेतले असतील तर आत्महत्या हा पर्याय नाही. तुम्ही संबंधित पोलीस स्टेशनला सांगा, तक्रार करा की बाबा असे असे मी पैसे घेतलेले आहेत, पण या माणसापासून मला खूप त्रास होत आहे. आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते बरेच आहेत, त्यांच्याजवळ तुमचं दुःख हो का, पण मरणं हा पर्याय नाही. एक तर शेतकरी बळीराजा अतिवृष्टीमुळं कर्जापोटी बँकेच्या लोनसाठी आत्महत्या इकडं करतो, कर्जमाफी होत नाही म्हणून आत्महत्या करतो. आणि आज सावकारा कंटाळून आज ताईचं कपाळाचं कुकू पुसलं गेलं असेल. हा सावकार आहे तरी कोण? त्यांना कष्ट न करता जर लोकांच्या मेलेल्या मड्यावरचं लोणी जरी पुसून खात असतील तर हे चुकीचं आहे. बार्शीतल्या सगळ्या सावकाराला सांगते मी, तात्काळ हे बंद करा. आणि ज्या बी लोकांनी पैसे घेतले तर मरणं हा पर्याय नाही भावानो, तुम्ही मरून जाचाल. पण अशा या ताईसारखी विधवा ताई, तिच्या महागटलं होणार काय, तिचं काय होणार, लेकराबाळाचं पालन पोषण कसं होणार, ही तुम्ही विचार केला पाहिजे भावानो. आत्महत्या हा पर्याय नाही, लढायचं आहे. आणि संबंधित पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार करायचंय. आणि सावकाराला आणखीन एकदा सांगते मी की आमच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. जर तुमच्या ह्या सावकारकीमुळं 15 आणि 20 टक्क्यामुळं जर एखाद्या भावाचं, एखाद्या बहिणीची आत्महत्या होत असेल तर त्यांच्यावर कायद्यानं तर कारवाई होणार आहे. आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आज FIR आम्ही दाखल केलेला आहे. अंत्यविधी झाल्यानंतर आम्ही शहर पोलीस स्टेशन कुकडे साहेबांना भेटलो, त्या सुसाईड नोट पाहिल्या. एक नाही तर तब्बल 4 सुसाईड नोट होत्या आणि त्या सुसाईड नोटमध्ये ठळक ठळक या आरोपींची नावं लिहून सुसाईड केलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आलं की मी घेतलेल्या पैशापेक्षा मी जास्त पैसे दिलेले आहेत, माझ्या पगार सुद्धा घरापर्यंत मी पोचू देत नव्हतो, पण या लोकांना वारंवार पैसे द्यायचो, पण आता इथून पुढे मला काय पैसे देणं होत नाही. आणि उलट माझ्या रुपयाचे 2 रुपये कसे घेतील, पैशाच्या दुप्पट पैसे कसे घेतील, मुद्दल सोडून व्याजावरच मी माझं घर जळालं, माझ्या लेकराबाळाचा प्रपंच उघड्यावर ठेवतोय आणि मी माझा स्वतःचा जीव संपवतोय, असे सुसाईड नोट ठेवून बिचाऱ्याने आत्महत्या केली. भावानो, आत्महत्या हा पर्याय नाही तर लढावं, एवढंच बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.